Scholarship सराव. चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे पुढील व्हिडिओ तुमच्या नोटिफिकेशनमुळे सर्वात अगोदर तुमच्याकडे मिळेल. समानार्थी शब्द. मासा, मत्स्य किंवा मीन. वावर, शेत किंवा शिवार. अचंबा म्हणजे आश्चर्य. खग पक्षी, विहंग किंवा पाखरू. बिछाणा म्हणजे अंथरूण. गौरव म्हणजे सत्कार. बरकत म्हणजे भरभराट किंवा उत्कर्ष. साथ म्हणजे सोबत किंवा संगत. कुटी म्हणजे झोपडी. इवलीशी म्हणजे लहानशी. जीर्ण म्हणजे जुने. विराणे म्हणजे दुःखी गाणे. धन म्हणजे पैसा किंवा संपत्ती. फुलोरा फुलांचा बहर. प्रेम म्हणजे माया. स्वैर म्हणजे मोकळेपणा. झोका म्हणजे हिंदोळा. निर्जन ओसाड. पती म्हणजे नवरा किंवा कांत. पारंगत निपुण किंवा कुशल. क्षीण म्हणजे थकवा. प्रजा म्हणजे रयत. समुद्र सागर किंवा सिंधू. स्तुती म्हणजे प्रशंसा. मित्र म्हणजे दोस्त किंवा सखा. बिनधास्त म्हणजे बेफिकीर. धाकला म्हणजे धाकटा. वाण म्हणजे उणीव. रुचकर म्हणजे चवदार. गाणी म्हणजे गीत. उदंड म्हणजे खूप किंवा पुष्कळ. छंद म्हणजे नाद किंवा आवड. जाचक म्हणजे त्रासदायक. काष्ट म्हणजे लाकूड.
आर्जव म्हणजे विनंती. जिन्नस म्हणजे पदार्थ. आर्त म्हणजे व्याकुळ करणारे. ढीग म्हणजे रास. युक्ती म्हणजे कल्पना. पान म्हणजे पर्ण, पत्र किंवा पल्लव. भार म्हणजे ओझे. व्रण म्हणजे खूण किंवा क्षत. व्याकुळ म्हणजे कासावीस. शत्रू म्हणजे वैरी. शीघ्र म्हणजे जलद. पंक म्हणजे चिखल. समाधान म्हणजे आनंद. बेढब म्हणजे बेडौल. संहार म्हणजे नाश किंवा विनाश. मत्सर म्हणजे द्वेष, असूया. सुरेल म्हणजे सुश्राव्य. निमूटपणे म्हणजे गुपचूप. मुखडा चेहरा किंवा तोंड. अधाशी हावरा किंवा खादाड. ऊब म्हणजे उष्णता. गंध म्हणजे वास किंवा परिमळ. आस म्हणजे ओढ किंवा इच्छा. कणक म्हणजे सोने, कांचन, हेम. शुभ्र म्हणजे पांढरे. जल्लोष किंवा जयघोष म्हणजे जय जयकार. कासावीस म्हणजे व्याकुळ. ठग म्हणजे लुटारू. कुतूहल म्हणजे उत्सुकता. पर्वत म्हणजे नग, अद्री किंवा गिरी. मनमुराद म्हणजे मनसोक्त. फूल म्हणजे पुष्प किंवा सुमन. भू म्हणजे जमीन, धरा किंवा भूमी. टंचाई म्हणजे कमतरता. शव म्हणजे प्रेत. शिकस्त म्हणजे पराकाष्ठा. छिद्र म्हणजे भोक.
पंक्ती म्हणजे ओळ किंवा रांग. बंधू म्हणजे भाऊ किंवा सहोदर. साप म्हणजे सर्प किंवा भुजंग. मयूर म्हणजे मोर, केकी किंवा निळकंठ. साधू म्हणजे संन्याशी किंवा सज्जन. मूषक म्हणजे उंदीर. साथ म्हणजे सोबत किंवा संगत. रंक म्हणजे गरीब. संशोधक म्हणजे शास्त्रज्ञ. वर्षा म्हणजे पाऊस. संशय म्हणजे शंका. वासना म्हणजे इच्छा. हुशार म्हणजे चतुर किंवा चाणाक्ष. विद्रूप म्हणजे कुरूप. शीर म्हणजे दूध किंवा गोरस. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.